सर्वांचे लाडके नेते आणि माडा लोकसभेचे खासदार आदरणीय घरेशील भैया यांना त्यांनी आपलं मनोर या ठिकाणी व्यक्त करावं आदरणीय भैया साहेब अच्छा अरे बोलू द्या आधार नियम मोठे धर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय बाळदादा आदरणीय मदनदादा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य अतिथी सगळ्यांची नावं घेत बसलो तर वेळ जाईल सगळ्यांची मी माफी मागतो या ठिकाणी गेल्या चार चार वाजल्यापासून तुम्ही सगळेजण इथं शिवरत्न बंगल्यावरती मांडी घालून बसलाय सगळ्यांचे पाय दुखतायत त्यामुळे मी आज आदरणीय सरकार मर्शींच्या समाधीला साक्षीला ठेवून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो या महिन्यात अशा अनेक योग आहेत मी अकरा तारखेला राजीनामा दिला ज्यांनी या देशामध्ये समाजाची सुधारण्याची क्रांती घडून त्या दिवशी महात्मा फुलेंची जयंती होती आज निर्णय करतोय मी निर्णय करते आपण सगळे जण दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतो योगायोग बघा ज्यांनी आपल्याला देशात व्यवस्थेची राजघटना लिहून दिली हे परमपूज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे म्हणजे हे सगळे योगायोग होत चाललेले आहेत अजून सगळ्यांना सांगायचंय की सकारमर्शी शंकर मोहिते पाटील साहेबांनी कधीही कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा शेकअप मधून काँग्रेसमध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शिवरत्ना बंगल्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला आणि आज सुद्धा मोहिते पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार नाही दोन हजार एकोणीस साली आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठे दादांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं आपल्याला काम करायचंय काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रणजीतदादांनी दादांनी इथं घोषणा केली याच सोबत याच ठिकाणी आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं पाठोपाठ कधी नव्हे ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माळशिरस तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीचा आपण पहिल्यांदा जेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा सत्तानुंदी कायदेशीर कारवाईला पुढे गेली त्याची इतिहासात नोंद माळशिरसला आपण आमदार गेला पंढरपूर मंगळवेड्यात सुद्धा अदरणीय दादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवले हे सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की दादांनी खासदार असताना खासदार निधी काय असतो हे प्रत्येक गावाला ओळख करून तर जमलेले सगळ्यांनी सांगा तुमच्या गावात एक ना एक काम तर विरोधी पक्षात राहून त्या त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून, करून दाखवलं त्यानंतर मोठे दादांनी पाठपुरावा केला आणि रणजीदादांनी केला साहेब योगायोगाने त्यावेळेस सकार मिळशींच्या जयंतीला आचारसंहिता लागू झाली म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही ह्याचा नक्कीच विचार करू आणि बजेट होतं नंतर आणि बजेटमध्ये शेवटचं रेल्वे बजेट होतं त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची टोकन अमाऊंट दिली आज एक महाशय आपल्या मतदारसंघात सगळीकडे बोलत सुट मी वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला हजार कोटी आणले बोलतो दिसले का रे बाबांना तुम्हाला हे कुठं आले काय काम झाले तिकडे दिसलंय ह्याला काय काम करायचे ही सुद्धा माहिती रणजितदा मला सांगितलं अरे भैया आपण लोकांसाठी वयस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे ती राबवली पाहिजे आपल्या मतदारसंघात ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन अपंगांना तपासण्या केल्या तळेकर सर तुमच्याच कार्यालयात गेल्या साहेब हे सगळं केलं केंद्राचं चांगलं सामान आलं माहेश्वर तालुक्यात पहिलं वाटप झालं चांगलं झालं नंतर ह्या महाशयाने सीओला फोन लावला व्हिडिओला फोन लावला प्रत्येक तालुक्याचा सामान अजून सुद्धा सगळीकडे पडू नये त्या अपंग लोकांना कसलंच साहित्य जाऊन दिलं नाही त्या त्या स्थानिक आमदारांनी आता सगळेच विरोधी आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एक सुद्धा साहित्य वाटायचं नाही साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्यात शेवटी मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल कुणासाठी आले ते कोर गरिबासाठी आले ते द्या अजूनपर्यंत वाटत नाही गोडाऊनमध्ये पडू नाही सगळं साहेब आणि एक लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही आदरणीय दादासाहेबांनी नीरा देवघरचं धरण जेव्हा मंजुरी करायची होती ऐंशीच्या दशकामध्ये निलंगेकर साहेबांसमोर प्रेस टीचा इश्यू केला आणि ते धरण मंजूर करून घेतलं नंतरच्या काळात रामराजे साहेबांनी सुद्धा त्यात योगदान दिलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच योजनांवरती राज्यपालांनी बंदी घातली आता तिकडचा अनुशेष दूर झाला दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं हो चालू झाली लाख मतं ज्या माणसाला दिली आम्ही त्याचं काम होतं की दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं रणजी दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचा तर गेले नाहीत बैठकीला घेऊन तेव्हा अजितदादांची राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती ह्यांच्या युतीमध्ये आली नव्हती महायुतीमध्ये विरोधी पक्षातले दोन आमदार घेऊन तिथे गेलेत आणि नेरा देवगरची बैठक केली त्याच्या आधी नेरा देवगरच काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं फायली तयार करून ठेवल्या होत्या त्यांनी फक्त पुढे ढकलायचं काम केलं आणि सांगते आता मी पाणीदार खासदार आहे पाणी कुठत दिसलं दिसलं ना कृष्णा दे दादांचा जिवाळ्याचा सा विषय सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यासाठी योजना त्याला सुद्धा विरोध ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन केला आता काय कृष्णा भीमा ऐवजी कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन असं नवीन नाव दिलेलं आहे प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची जनतेची आणि केवळ आणि केवळ मोठे दादांना आणि रणजित कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट नाही मिळाला पाहिजे म्हणून हे सगळं टाळायचं पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत ह्या खासदारच नाक हाय नाही शिवाना सांगतोय माणसातली माणसं सा द्या ज्यांनी मतं टाकली नाहीत ते ह्याच्या गाडीत माणसं ज्यांनी मतं टाकली नाहीत त्यांना खत दिवाळीच्या पाठव्याला मी इच्छा व्यक्त केली मला खासदार की पदासाठी मी आहे म्हणून आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये तेरा मार्च का काय तर त्याच्या आसपास यांची उमेदवारी जाहीर झाली मग म्हणलं आता घरी बसू हो काही गरज नाही पुढच्या वेळेस कधी परंतु माळशिरस तालुक्यातल्या जनतेने तसंच माडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबांपासून आतापर्यंत जे प्रेम करत आहे ते प्रत्येकाने मोठे दादांना आणि बाळदादांना भेटायला सुरू केलं भाईला आमच्या गावात पाठवून द्या आम्हाला बोलायचं आहे मग बाळदादांनी सांगितलं की सगळ्यांनी आणि मोठे दादांनी सांगितलं जाव। जावा प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या साहेब मी प्रत्येक गावात गेलो आमच्या आजोबांपासून पासून दादा दादा यांनी प्रत्येक गावात आपापली पद असताना काय काय दिलं हे जे उजळणी करून देत होती आम्हाला हे केलं के ते केलं बऱ्याच वाकत्यांनी उजणीच्या विषयावरती बोललेत ह्याच्यावर बोललेत पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही परंतु सगळ्यांनी जी आठवण करून दिली एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभा राहणारा असेल तर गावात यायच नाही यायच नाही आहे असं गाडीतन बसांना जावं म्हटले करमाण्यात माघारी जायचं म्हणजे आणि दादांना पण सांगा जाईल तिथं असंच पट्टा सुरू झाला मी हे सगळं दररोज मोठे दादांना येऊन सगळे सांगतो तो कुटुंबातले आम्ही सगळेच येऊन सांगतो तो असं आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली बऱ्याच जणांनी सांगितलं दुधाचं दराज सांगितलं शेतकऱ्यांचे काय व्यता हे सांगायला सुरु केलं पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला सुरु केलं एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळायला मग त्या दिवशी ठरवलं की आता माझ्यासाठी नाही मला उभा राहायचं जस मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लागतो कार्बनेट असले गरनेटचा या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या मशींनी पण शिकवण दिली आणि मोठ्या दादांनी पण दिलेली आम्हाला जनतेची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे काय निर्णय घ्यायचा मी ज्या एक मिनिट एक मिनिट काही जणांनी प्रश्न विचारला मागच्या रस्त्या पाहणं मागच्या वेळेस पवारसाहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही साठ पासष्ट वर्षामध्ये पवारसाहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि ऋणांपर्यंत काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मेहबूबबाईंनी का दुरावा झाला हे सांगण्यापेक्षा मेहबूबाईंनी मागाशी सांगून टाकलेलं आहे त्यामुळं आता तो प्रश्न कुणी विचारायचा भानगडीत अजिबात पडू नका आणि तो असताना सगळ्या राज्याने बघितल्या साहेबांचा दादांचा सुशील कुमार शिंदे साहेबांचा आता अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचा आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहात फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे एका माणसाला आपण त्याला निवडून दिला येत ना <द्याज़ा> एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला मांडव्यात मांडव्यात मारला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ती या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एकच उत्तर देतो दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तो ला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी पेडला पाठवायची आमच्या बोलतो मी तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय सकारमळशी आदरणीय मोठी दादा यांच्या विचाराला यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही एवढं सांगतो माणसा मग घ्यायची ना तू तारी आपल्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने मी आजपासून तुतारी तारी हातात घेतो पक्षामध्ये खाली बसा समोरच कॅमेरामॅन जरा पाच मिनिटं त्यांना ऐकू जाऊ दे बसा। एक, एक खाली बस रे तन मला सगळ्यांना एकच विनंती करायची अजून जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत जागेवर बसा सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचे हस्ते होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत